काय हो, तुमच्याकडं बी भाजीला काय नसल्यास भाजी काय करू हा प्रश्न पडतो ना, तर तुम्ही टेन्शन कशाला घेताय, मग हा व्हिडिओ खास तुमच्यासाठीच मी घेऊन आलेले आहे. तर आता आपल्याला इथे करायचं आहे डाळ आणि कांदा. गावाकडे डाळ कांद्याची भाजी म्हणतात. तर आपल्याला इथे लागणार आहे साहित्य काय काय ते तर तुमच्यासमोरच मी ठेवलेलं आहे. तर मी इथे घेतलेलं आहे कोथिंबीर, एक कांदा घेतलेला आहे, टोमॅटो घेतलेला आहे, लसूण घेतलेला आहे आणि हिरव्या 3 ते 4 मिरच्या घेतलेल्या आहेत. प्लस माझ्याकडे ते अद्रक नाही आहे तर मी आहे त्याच्यातच ॲडजस्ट करणार आहे. तर तुम्ही भाजी बघा मी कशी करते. तुम्हाला आवडली असेल तर माझ्या Avnish ची Mumma या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण सुरुवात करूया भाजी करण्यासाठी. आता आपण जे टोमॅटो घेतलं होतं भाजीसाठी ते आता आपण बारीक बारीक चॉप करून घेणार आहोत. तुम्हाला आवडेल तसं तुम्ही टोमॅटोचे चॉप करू शकता. तसं मोठंच केलेलं बरं पडतं, कारण की भाजी खाताना टोमॅटो लागला ना खाताना की भारी वाटतं. दाताखाली टोमॅटो आला ना एकदम अशी वेगळीच चव येते. त्याच्यामुळे आपली आपली चॉईस, तुम्ही टोमॅटो कसं कट करायचं ते तुम्ही करू शकता. ओके, तर आपण आता इथे काय घेतलेले आहे, टोमॅटो चॉप करून घेतलेले आहेत. आता आपल्याला घ्यायचा आहे कांदा. तर आपण कांदा पण असंच बारीक करून घेणार आहोत. आता तुम्हाला एवढं सांगायची गरज नाही आहे, पण काय काय नसतात सुगरणी, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. तर आता आपण इथे एक बारीक असा कट करून कांदा घेणार आहोत बरं का. खरंच तुम्ही भाजी केली असेल ना तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, तुम्ही पण अशी भाजी बनवता का? आमच्या घरात तर अशी भाजी लागते म्हणजे लागते. आणि कांदा चॉप जेवढा बारीक करता येईल ना तेवढा करा. आता मला इथे सवय लागलेली आहे कांद्याची, म्हणजे होता तेवढा बारीक करते, तसं मला सवय आहे मोठाच कांदा चिरते, पण प्रयत्न करत असते सारखं बारीक कांदा चिरण्याचा. आमच्या नवरोबाला नाही मोठे मोठे कांद्याचे तुकडे जमत, त्याच्यामुळे मी बारीकच कांदा असा बारीक करून घेत असते. हे बघा, फायनली आपला कांदा कट करून झालेला आहे. आता आपण मिरचीचे पण छोटे छोटे चॉप करून घेणार आहोत. मिरची ॲडव्हान्स आहे बरं का, तुम्ही टाकायची असेल तर टाका, नाहीतर तुम्ही स्किप करू शकता. मला आवडती मिरची त्याच्यामध्ये म्हणून मी टाकणार आहे. आता राहिला विषय कोथिंबीरचा. बरेच बायका काय करतात, कोथिंबीर घेताना फक्त पानं पानच निवडतात, तर तसं करू नका. मी तर तुम्हाला सांगायला वाटलंच तर तुम्ही पाने घेऊ नका, त्याच्या दांड्याच घ्या, कारण की जेवढा रस त्याच्या दांड्यामध्ये असतो ना तेवढा पानामध्ये नसतो. म्हणून घेताना तुम्हाला तसं घ्यायचं नसेल तर तुम्ही हे दांडे आहेत ना बारीक चॉप करून असे जेवढं बारीक चॉप करता येईल ना तेवढे करून घ्यायचे. माझी आई तर माहिती आहे का तुम्हाला, हे कांदे आहेत ना कांड्या, ह्या कांद्याची ना आई असं म्हणजे त्याच्या अद्रक लसूण पेस्ट बनवून ठेवते. कमीत कमी ते 15 दिवस जातं बरं का फ्रीजमध्ये ठेवायचं, पण फ्रीजमध्ये ठेवलं ना काहीच होत नाही. तर आता इथं बघू शकता तुम्ही, आता हे जे आहे ना कोथिंबीरचे म्हणजे कोथिंबीरचे पानं जे आहेत ना ते आपण वरून टाकण्यासाठी ठेवणार आहोत. आणि हे जे आहे ना हे दांड्या, तर ह्या दांड्या आणि प्लस हे लसूण आता आपण ह्याची आबडधोबड ह्याला कुटून घेणार आहोत. आता आपण इथे कुटून घेणार आहोत.
आता म्हणू नका हे का ठेवलं आहे, मी पाठीमागे पण व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, भाड्याचं घर आणि खाली कर हा डायलॉग मला पाठ झालेला आहे. कारण की असं कुटायला लागलं ना किचनवरती की खालून लगेच आवाज येतो की काय करत होतीस बाई, आवाज खूपच येत होता बाई, माझं तर डोकं आधीच दुखायला लागलं होतं. हे चार घरांना ऐकून घेण्यापेक्षा आपण इथं खाली 4-5 कपड्याच्या अशा घड्या घालून घ्यायच्या आणि आपला लसूण असं मस्तपैकी आबडधोबड करून घ्यायचा आहे. हे बघा, आपला लसूण आबडधोबड झालेला आहे. तर आपण हे आता हे डिशमध्ये काढून घेणार आहोत. आता आपलं हे साहित्य झालेलं आहे रेडी. तर हे मिरची, कोथिंबीरची पानं, हे आबडधोबड केलेला लसूण, कांदा प्लस टमॅटो आणि हे डाळ आपण भिजायला टाकली होती. भिजायला का टाकली, लवकर शिजली पण जाते आणि खायला मस्त पण लागते. चला तर आपण आता याची पुढची प्रोसेस सुरू करूया. फायनली तर आपण आता गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि गॅस ऑन करणार आहोत. आता आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत तेल. आता तुम्हाला जेवढं टाकायचं तेवढं तुम्ही टाकू शकता. आमच्यात तर तेल जरा कमीच खाल्लं जातं, कारण की बऱ्याच जणाला गळ्याचा खूप त्रास आहे. जास्त तेल झालं की झालं, ठसका लागणार, खोकला येणार. तुमच्यात पण आहेत का घरात असे मेंबर्स? माझ्या तर घरात काय नाही, सगळे तसेच आहेत. हा, सगळ्यांना ॲलर्जी, जास्त तेल तेलकट जमत नाही आहे. माझी सासूचं काही नाही आहे, पण सासरा, नवरा, मुलगा आणि प्लस माझे दीर आणि दिराचे लेकरं पण बरं का, त्यांना ठसका म्हणजे आहे खानदानी बिमारी. तुमच्यात पण आहे का अशी खानदानी बिमारी? आमची तर आहे बघा. आता आपण तिथे टाकणार आहोत जिरी मोहरी. आता जिरी मोहरीचा असा तडका तडतडू द्यायची आणि आता त्याच्यात आपल्याला टाकायचा आहे आबडधोबड केलेला लसूण. मोहरी चांगली तडतडू द्यायची, कारण की बऱ्याच म्हणजे मी बऱ्याच जणांचं जेवण केलेलं आहे बरं का. बऱ्याच बायका काय करतात, जिरी मोहरी तडतडू देत नाही, कारण की ते नाही तडतडली ना की जास्त दाताखाली खाताना कचकच करते. त्याच्यामुळं असं जिरी मोहरी मस्तपैकी तडतडू द्यायची. बरं, हा तुम्हाला तसं कळत नसेल तर ज्यावेळेस आवाज त्याचा थंड होतो त्यावेळेस समजायचं की आपली जिरी मोहरी मस्तपैकी डान्स करून झालेला आहे. तर आता आपण इथे टाकणार आहोत अद्रक, ते कोथिंबीर आणि लसणाची पेस्ट केलेली. आता तुम्ही बघू शकता, ह्याला मस्तपैकी रंगीबेरंगी कलर येऊ द्यायचा. रंगीबेरंगी कलर आला ना की त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे कांदा. हे कांदा असं टाकून घ्यायचा आहे. कांद्याला आधी लाल होईपर्यंत चांगला तळू द्यायचा आहे. कांदा मी प्रत्येक भाजीमध्ये सांगत असते बरं का रेसिपीमध्ये बनवताना की तुम्ही ना कांदा चांगला तळून घ्यायचा. कांदा चांगला तळला ना भाजीला अशी खमंग चव पण येते आणि कांदा खाताना दाताखाली करकर करत नाही. त्याच्यामुळे कांदा चांगला असा आपला तळू द्यायचा आहे. चला, त्याला आता काय सारखं सारखं हलवत बसत नाही, त्याला आता चांगलं तळू देते. आता तुम्ही बघू शकता आपला कांदा चांगलाच रंगलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत टोमॅटो.
तुम्ही काही म्हणा बरं का, टोमॅटो आणि कांद्याशिवाय जीवनात मज्जाच नाही. मला शेंगदाण्याचं कूट कमी, पण अद्रक, लसूण, कांदा आणि टोमॅटो भरपूर लागतात. हां, त्याच्याबरोबर मला कोथिंबीर बी लागते, कोथिंबीर आणि हिरवी मिरची. आता नसल्यास आपण काही करू शकत नाही, त्याच्यामुळे मला ना ह्या दोघांशिवाय करमतच नाही. आता तुम्ही बघू शकता ह्या दोघांचं पण चांगलंच फ्रेंडशिप झालेलं आहे. जोपर्यंत ह्यांचं फ्रेंडशिप क्लोज होत नाही तोपर्यंत आपण ह्याला असंच हलवत राहणार आहोत. आणि हॅलो सगळ्यांना माझ्याकडून हॅपी फ्रेंडशिप डे. तुमचा दिवस चांगला जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना आणि माझ्या स्वामींचरणी पण प्रार्थना. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. तुम्हाला माहिती आहे का, माझी सुरुवातच दिवसाची माझ्या स्वामींपासून सुरू होते. जर तुम्हाला माझ्या स्वामींचा अनुभव ऐकायचा असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी तुम्हाला स्वामींचा अनुभव सांगेन की माझ्याबरोबर काय काय झालं होतं. तुम्हाला खरंच ऐकायचं असेल तर मला कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ आणि हो ताई हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता आपण टाकणार आहोत त्याच्यामध्ये हिरवी मिरची. ती हिरवीगार मिरची असते बघा, मी ती वापरतच नाही हा. ती जर मिरची खाल्ली रे बाबा खाल्ली, जुलाब लागली म्हणजे लागलीच मला. त्याच्यामुळे आपल्याला ती मिरचीचं आणि माझं 100% म्हणजे खूपच वाकडे बरं का. आपली पांढरी मिरची गरीब गाय आणि शंभू तेलाची माय. त्याच्यामुळे आपण काय करत असते, हिरवी मिरची वापरण्याऐवजी हे पिवळीसर पांढरी मिरचीच वापरत असते. आता आपण हे घेणार आहोत गॅस बारीक करून. गॅस बारीक करून झाल्यानंतर आता आपण त्याच्यामध्ये काय टाकणार आहोत, काळं तिखट म्हणजे काळा मसाला. तुमच्यात काय म्हणतात माहीत नाही, आमच्या गावाकडे तर धाराशिव जिल्ह्यामध्ये काळं तिखटच म्हणलं जातं. आता मी त्याच्यामध्ये काळं तिखट टाकणार आहे 1 चमचा. तुमच्याकडं मसाला असेल तर टाका, नसेल तर तुम्ही स्किप करा. माझ्याकडं होतं थोडासा भाजी मसाला घेऊन आलेला आहे, मी त्याच्यात भाजी मसाला थोडासा टाकणार आहे. प्लस मी त्याच्यामध्ये हळद टाकणार आहे. तुम्ही प्रत्येक भाजीला हळद टाकत जा बरं का, माझा अनुभव सांगते. कारण की हळद टाकली ना भाजीला की असा कलर पण चांगला येतो आणि भाजी खमंग लागते आणि आपल्या शरीरासाठी पण हळद ही चांगली असते. तर आता आपण इथे मिक्स करून घेणार आहोत. मसाला चांगला तळू द्यायचा आहे आपल्याला. हे पहा, तुम्ही पाहू शकता की आपला मसाला चांगला परतून झालेला आहे. मसाला चांगलाच परतू द्यायचा बरं का, कसं सगळी म्हणजे चव पण भारी लागते. बरेच जण काय करतात, लगेच कांदा टाकला की लगेच टोमॅटो टाका, टोमॅटो टाकला की लगेच हिरवी मिरची टाका, तसं करत जाऊ नका. तर आता आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत जी भिजलेली डाळ आहे ना तुरीची, ते आपण टाकून घेणार आहोत. हे बघा, असं मिक्स करून घेणार आहोत.
तुम्हाला सांगू का, तुम्ही ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट नाही टाकलं तरी जमेल. शेंगदाण्याचं कूट टाकलं ना की भाजी अशी पांढरी पण उमटली जाते हे, त्याच्यामुळे असं वरणाचाच प्रकार आहे हा, त्याच्यामुळे पाणी नका टाकू. भाजी आता 4-5 मिनिटं अशी हलवून घ्या. आता आपण त्याला त्याच्यामध्ये टाकणार आहोत थोडंसं मीठ, म्हणजे चवीनुसार मीठ टाकणार आहोत. हे मीठ टाकून असं परत त्याला मिक्स करून घेणार आहोत. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे, थंड पाणी टाकायचं नाही. थंड पाणी टाकल्यास डाळ अशी दांडारून येते, दांडारून. तुम्ही काय म्हणताय, फुगून निब्बर, मी तसं नाही, तर हे डाळ अशी दांडारून येते, त्याच्यामुळे आता गरम पाणीच करून टाकायचं आहे. हे बघा, हे 2-3 टमॅटोचे तुकडे राहिलेच तरी म्हटलं काहीतरी राहिल्यासारखं वाटतंय. चला तर आपण आता ही आहे ना कोथिंबीर त्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. कोथिंबीर टाकून घेतल्यानंतर आपण त्याला अजून एकदा असं मिक्स करून घेणार आहोत. आता आपण काय करणार आहोत, हे असंच ठेवणार आहोत. आणि हे ताट जे होतं आपण डेकोरेशनसाठी घेतलेलं, त्या ताटामध्ये आपण काय करणार आहोत, पाणी गरम ठेवणार आहोत. गरम होण्यासाठी पाणी ठेवणार आहोत. हे पाणी गरम झाल्यास त्याच्यामध्ये आपण टाकून देणार आहोत. तोपर्यंत बाय बाय. आपलं ताटातलं पाणी आता झालेलं आहे गरम, तर आपण त्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. तुम्हाला सांगू का, माझ्या ना म्हणजे रेसिपी जे आहेत ना यूट्यूबवरच्या, एखादा नवीन व्हिडिओ अपलोड केला जाईल, जसं की पावभाजी, मिसळपाव असे व्हिडिओ अपलोड केले जातील. पण तसे तर माझे रोजचे घरातलेच व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील, कारण की मला तेवढा टाईम नसतो. आपले साधे सिंपल आपल्या घरात जेवढे मसाले वगैरे असतील ना त्याच्यातच मी व्हिडिओ म्हणजे ॲडजस्ट करत जाईल. तुम्ही पण समजून घ्या, कारण की आपण प्रत्येक भाजी करण्यासाठी जे सामान लागतं ते गोळा करू शकत नाही, प्रत्येकाची परिस्थिती तशी नसते, त्याच्यामुळे आपल्या परिस्थितीनुसार आपण राहिलेलंच बरं असतं. तर आता आपण काय करणार आहोत, हे ताट परत त्याच्यावरती झाकून ठेवणार आहोत आणि त्याच्यामध्ये जसं पाणी लागेल ना तसं पाणी आपण टाकणार आहोत. तसं तर तुम्हाला सरबरीत करायची असेल किंवा सुकी भाजी करायची असेल ना तर तुम्ही तशी ठेवू शकतात. कसं आमच्यात पातळच भाजी लागती, भाकरीबरोबर ना आपल्याला चुरून खाण्यासाठी कोण चुरून खातं कोण लावून खातं, त्याच्यामुळे मला जरा थोडी सरबरीतच भाजी करावी लागते. चला तर आपण आता हे 10 ते 15 मिनिटं ह्या भाजीला शिजवून घेणार आहोत, तोपर्यंत वाट पहा. चला तर मग आपली भाजी शिजलेली आहे, तुम्ही बघू शकता किती मस्त कलर आलेला आहे. तसं त्या खिडकीमधून उजेड चमकतो बरं का, त्याच्यामुळे तुम्हाला ही भाजी अशी व्यवस्थित दिसायला गेली. पण भाजी खरंच सांगू का, आयुष्यपत एकच नंबर झाली आहे. आता हीच भाजी मी गरम गरम भाकरीसोबत मस्तपैकी कुस करून खाणार आहे. चला तुम्हाला खायची असेल तर लवकर या. चला नंतर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, असंच मस्तपैकी गप्पा गोष्टी करत करत आपली नवीन रेसिपी. Bye bye.